अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. आपण आजपर्यंत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन केलं. आज हरिपाठाचं मनन करूया आणि एक सामान्य भक्त म्हणून आपल्याला त्यातून काय घ्यायचं आहे याचा थोडासा असा विचार करूया. काय झालं की जेव्हा द्वापर युगाचा अंत व्हायला आला तेव्हा पांडव म्हणजे त्यातले चार भाऊ अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव हे तीर्थयात्रेला निघाले आणि युधिष्ठिर हे घरीच थांबले. तीर्थयात्रेला जात असताना अर्जुनाने एक दृश्य पाहिलं की एक गाय जी आहे तिची कष्टमय अशी प्रसूती होत होती आणि तिने अत्यंत कष्टाने असं एका वासराला जन्म दिला. खरं तर गाय व्याली ना म्हणजे तिला लगेच प्रदक्षिणा करावी, म्हणजे एक पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्य हे मानवाला लाभत असतं. मग अर्जुनाने पाहिलं की ते वासरू जन्माला आलं, आपल्या चार पायांवर उभं राहिलं आणि ते गाईला लाथा मारू लागलं. तेव्हा त्याला वाटलं की हा काय दृश्य आपण पाहिलं, हा शकून आहे की अपशकून? म्हणून तो माघारी फिरला आणि त्यांनी विचार केला की याचं उत्तर आता श्रीकृष्णच आपल्याला देतील. आणि घरी आला, पाहतो तर काय, श्रीकृष्ण घरीच होते. द्वारकेचे राणा पांडवा घरी असं माऊलींनी म्हटलेलंच आहे ना. मग श्रीकृष्णाला अर्जुनाने सगळी हकीकत सांगितल्यावर श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, बरोबर आहे, कलियुग जवळ येत आहे, बरोबर आहे. अरे या कलियुगामध्ये ना असंच होईल, मुलं आपल्या आईबापांना शिकून सवरून झाल्यानंतर, नोकरीला लागल्यानंतर त्यांना टाकून निघून जातील. कलियुगामध्ये वृद्धाश्रमाची संख्या ही वाढत जाईल. भीम पण निघाले होते. भीमाने काय पाहिलं की एक दुतोंड्या हत्ती पाहिला. आत्तापर्यंत त्यांनी असा हत्ती पाहिलाच नव्हता. तेव्हा त्यांना वाटलं हा शकून आहे की अपशकून, म्हणून तेही परत आले. त्यांनीही श्रीकृष्णाला हे सगळं कथन केल्यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले, बरोबर आहे, कलियुग जवळ येत आहे. कलियुगामध्ये लोक असंच दोन तोंडांनी बोलतील, सही करतील, पैसे खातील आणि म्हणतील आम्हाला काहीच माहीत नाही, आम्ही काहीच केलं नाही. एकाच्या समोर गोड बोलतील, माघारी फिरला की वाईट बोलतील, बरोबर आहे. मग नकुल जे गेले होते त्यांनी पण एक दृश्य असं पाहिलं की दोन विहिरी होत्या, एक तुडुंब भरलेली होती आणि एक कमी पाण्याने भरलेली होती. पण सगळा जमाव, सगळा समूह हा कमी पाणी ज्या विहिरीला होता ना तिथेच गेलेला होता. तेव्हा त्यांना वाटलं की हा शकून आहे की अपशकून. तेही परत आले. त्यांनीही श्रीकृष्णाला सगळी गोष्ट कथन केल्यावर श्रीकृष्ण हसून पुन्हा म्हणाले, कलियुग जवळ येत आहे बाळा, कलियुग जवळ येत. कलियुगामध्ये असंच होईल, जिथे विषय वासना ना खतपाणी मिळेल असे कार्यक्रम सुरू होतील तिथेच समूह जाईल, आणि जिथे हरिनाम संकीर्तन असेल, भागवत सप्ताह असेल, भजन सप्ताह असेल, तिथे मात्र फार कमी लोक येतील. आणि सहदेवानी काय पाहिलं तर तो एक पर्वत चढत होता. पर्वत चढत असताना त्यांनी पाहिलं की अचानकपणे एक मोठी शिळा जी आहे ती गडगडत गडगडत अशी खाली आली आणि ती आता आदळणार आणि सगळं सत्यानाश करणार. इतक्यात तिथे डोंगरावर असलेलं एका गवताच्या पात्यानी ती एवढी मोठी शिळा जी आहे ती अडवली. हे काय दृश्य आपण पाहिलं, याचा अर्थ काय? म्हणून ते सुद्धा परत आले आणि श्रीकृष्णाला त्यांनी सगळं विचारल्यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले, कलियुग जवळ येत आहे, पण एक लक्षात ठेवा, कलियुगामध्ये दंगली होतील, मारामारी होईल, लोक एकमेकांची डोकी फोडतील, संहार होईल, पण कलियुगामध्ये एक छोटंसं भगवंताचं नाम तेवढं जे आहे ते भक्तांना तारेल असा याचा अर्थ आहे. कलियुगामध्ये नामाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. कारण काय आहे, कलियुगामध्ये नाम का श्रेष्ठ आहे? कारण आचार जो आहे कर्मठ कठोर, त्याचं पालन माणूस नाही करू शकत. हरिपाठामधून आपण काय शिकलो तर श्रवण भक्ती. एकदा काय झालं, ज्ञानोबांच्या स्वप्नामध्ये काही अलंकार विभूषित अशा स्त्रिया गेल्या आणि त्या माऊलींना नमस्कार करून असं म्हणाल्या की आम्ही नद्या आहोत आणि आमचा वर्ण बघा कसा काळा झालाय, कारण लोकांची पापं भक्षण करून करून आम्ही अपवित्र झालो. माऊली, तुम्ही तीर्थयात्रेला निघा, तुम्ही आमच्या काठाशी या आणि आमच्या तीर्थामध्ये स्नान करा, म्हणजे आम्ही पुन्हा पवित्र होऊ आणि लोकांची पापही धुवून काढू. मग हे स्वप्न दृष्टांत माऊलींनी निवृत्तीनाथांना सांगितला. तेव्हा ते म्हणाले, आपण सगळेजण आता तीर्थयात्रेला जाऊया, पण आधी देव पांडुरंग त्याची परवानगी घेऊया, त्याला शरण जाऊया, त्याला नमस्कार करूया. तेव्हा पांडुरंगाला शरण गेले आणि पांडुरंगाला नमस्कार करून असं म्हणाले की आम्हाला तीर्थयात्रेला जायची आज्ञा द्या. तेव्हा पांडुरंग म्हणाले, हो हो जरूर जा, पण जाताना ना माझ्या नाम्यालाही घेऊन जा, म्हणजे संत नामदेवांना सुद्धा घेऊन जा. तेव्हा नामदेव म्हणाले, देवा हे काय सांगता, तुमच्या चरणाशी सगळी तीर्थ ही सामावलेली असताना हे चरण सोडून मी कुठे जाऊ? तेव्हा पांडुरंग श्री नामदेव महाराजांना असं म्हणाले की नामदेवा, तू ज्ञानेश्वरांबरोबर जाऊन तर बघ, तुला वेगळा अनुभव येईल. आणि सगळेजण हे मग त्यांच्याबरोबर चोखामेळा आले, सावता माळी आले, सगळी संत मंडळी ही तीर्थयात्रेला निघाली. कराडला जेव्हा ही मंडळी आली तेव्हा कराडच्या कृष्णेच्या वाळवंटामध्ये या सगळ्या संतांचा मुक्काम होता. आणि तिथे तेव्हा एका सरदाराचा अंमल तिथल्या गावाला होता. ही संत मंडळी जेव्हा वाळवंटात उतरली तेव्हा तो नास्तिक असलेला, कठोर असलेला जो सरदार होता त्यांनी एक अशी सर्व जनतेला एक हुकूम काढला की खबरदार कोणी वाळवंटात जाल आणि त्या संतांची पूजा कराल, त्यांचं कीर्तन प्रवचन ऐकाल तर गावात परत जर नंतर आलात तर तुम्हाला देहदंडाची शिक्षा फरमावली जाईल. त्यामुळे तिकडे कोणी जाईना. या सरदाराची बायको सीताबाई ही साध्वी होती, सात्विक होती, तिचा पूर्ण देवावर विश्वास होता. संत मंडळींच्या दर्शनाला जावं अशी तिची खूप इच्छा होती, पण कसं शक्य आहे, कारण नवऱ्याची परवानगी नव्हती ना. मग ती उदास होऊन बसली होती. आणि संध्याकाळी ना ज्ञानदेव महाराजांचं प्रवचन झालं आणि मग नामदेव महाराजांचं कीर्तन होत असे. कीर्तन तिथे सुरू झालं तेव्हा ती आपल्या वाड्याच्या गच्चीवरती जाऊन बसली आणि आपल्या कानावर काही पडेल का असं म्हणून जीवाचे कान करून ती ऐकायला बसली. तेव्हा तिच्या कानावर नामदेव महाराजांचे कीर्तनातले शब्द आले की जर का खऱ्या संतांच्या पोटात भक्तिपूर्ण असं एक घास जरी गेला तरी परमेश्वराला तृप्त केल्याचं समाधानही मिळतं आणि पुण्यही मिळतं. मग तिने काहीतरी निश्चय केला की या संतांना आता मी भोजन देईनच. सकाळी ती उठली, तिला एकुलता एक मुलगा होता, त्याला तिने बोलवलं आणि सांगितलं, बाळ देवघरात जा, मी पूजा करलेली आहे, देवघरात एक दुधाची वाटी ठेवली आहे, त्याच्यात एक खडीसाखरेचा खडा आहे, दूध पिऊन घे आणि खडीसाखरेचा खडा गिळून टाक. मुलांनी आईने सांगितलं त्याप्रमाणे केलं, पण तो काही खडीसाखरेचा खडा नव्हता, ती होती हिरकणी. आणि त्या मुलाचा दाह दाह होऊ लागला आणि तो मुलगा जो आहे तो बेशुद्ध होऊन पडून गेला. रामदेव त्याचं खूप प्रेम होतं आपल्या मुलावर. त्यांनी अतिशय आक्रोश केला. वैद्य झाले, हकीम झाले, नाना प्रकारचे उपाय झाले. तेव्हा ती सती साध्वी म्हणाली आपल्या पतिराजांना, आता याला एकच उपाय आहे. जी संत मंडळी आली आहेत ना वाळवंटात, त्यांना घरी बोलवा आणि त्यांच्या पायाचं तीर्थ जे आहे ते आपल्या मुलाच्या मुखामध्ये गेलं पाहिजे. तो शोकविव्हल झालेला होता. त्यांनी लगेच सगळ्या संत मंडळींना सन्मानाने घरी आणलं. सतीबाईंनी ज्या आहे सीताबाई, त्यांनी पूजा केली, ज्ञानदेवांची माऊलींची पूजा केली आणि त्यांच्या चरणांचं तीर्थ जे आहे ते आपल्या मुलाच्या मुखात टाकलं. आणि ती मुलाला म्हणाली, बाळा उठ बरं, बघ आपल्याकडे कोण आलंय, एवढी संत मंडळी आली आहेत. आणि तो मुलगा उठून बसला. आणि मग ज्ञानदेव महाराज तिथे 4 दिवस राहिले आणि पुढे तीर्थयात्रेला गेले. ही कथा आपल्याला श्रवण भक्तीचं महत्त्व सांगते की श्रवण भक्ती अशी असावी की अंतर्बाह्य पालट जो आहे तो त्या श्रवण भक्तीमुळे होत असतो. अहंकार मुक्ती हे हरिपाठाचं जे आहे ते वैशिष्ट्य आहे. आपल्याजवळ कागदाची नोट असते, तो कागदच असतो ना, पण त्याच्यावर सरकारी शिक्का असतो, म्हणून ती नोट जी आहे ती चलनात येते की नाही. या व्यवहारात, जगात, प्रपंचात वावरत असताना आपल्याला सद्गुरूंचा शिक्का असला तरच पुढे जो आहे तो देह परमेश्वराला समर्पित होणार नाही का? खरं तर सुदामाच्या पोह्याची जी किंमत ती व्यवहारात काय आहे हो, पण भक्तीचे पोहे आहेत ना ते, लाख मोलाची किंमत ही भक्तीत आहे. कर्म कसं असावं तर भक्तीला अर्पण केलेलं असावं. सत्यभामानी श्रीकृष्णाची तुला केली तेव्हा आपले सगळे दागिने जे आहेत ते एका पारड्यात टाकले, पण रुक्मिणी मातेनी एक साधं असं तुळशीदळ टाकलं आणि तुला जी आहे ती वर गेली. भक्तिभावाने केलेलं जे कर्म आहे त्यालाच किंमत आहे. हे जे आहे हे आपल्याला शिकवलेलं आहे, ते हरिपाठाने शिकवलेलं आहे. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ, असं माऊली म्हणतात. तर भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हटलंय की प्रभाते मनी राम चिंतित जावा, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. प्रभात म्हणजे काय तर दोन अर्थाने, एक पहाट आणि दुसरी मनामध्ये होणारी जागरूकतेची पहाट. जेव्हा विषयी लोक सगळे सकाळी झोपले असतात तेव्हा फक्त सात्विक गण जे आहेत ते जागे असतात आणि हवेमध्ये जे मंडळ असतं, वायुमंडळ जे असतं तिथे प्रदूषण नसतं, तर तिथे सगळ्या सात्विक विचारांचे लहरी उठत असतात. म्हणून प्रभाते मनी रामचिंतित जावा. स्नान करताना जे आहे ते परमेश्वराचं नाम घ्या. आणि म्हणून माऊलींनी आपल्याला हरिपाठात म्हटलंय की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. स्नान करत असताना एक तांब्या अंगावर घेतला की त्या परमेश्वराचं स्मरण करा, असं आपली संस्कृती आपल्याला सांगते.
भोजन समयी जे आहे ते नाम घ्यावं, कारण अन्न तसे मन, अन्न कुणी बनवलं, कुठल्या मनोवस्थेत बनवलं हे तर आपल्याला माहीत नसतं. म्हणून अन्नाला पाणी फिरवून त्या रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत म्हणत जे आहे ते अन्न सेवन केलं पाहिजे. एक कथा विष्णू पुराणामध्ये अशी आहे की हिरण्यकश्यपू आपल्या भावाच्या वधाचा बदला घेण्यासाठी म्हणून मंदराचल पर्वतावर तप करायला निघाला. तेव्हा देव घाबरले आणि देव बृहस्पतीला शरण जाऊन त्यांना म्हणाले, याच्या तपात आता विघ्न करा. तेव्हा बृहस्पतींनी एका पोपटाचं रूप घेतलं आणि त्या मंदराचल पर्वतावर जे आहे ते एका झाडावर बसून नारायण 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 असं म्हणू लागले. हिरण्यकश्यपूला वाटलं की ज्याच्या वधासाठी मी तप करतोय त्या माझ्या शत्रूचंच हा पोपट नाव घेतोय, म्हणून तो परत आला. तो परत जेव्हा आला तेव्हा त्याच्या बायकोला वाटलं की आपला तर नवरा जो आहे तो अतिशय करारी आहे आणि तो तर कुठल्याही कारणांनी परत येणार नाही, पण हा परत कसा काय आला, तर मग आता याला विचारायचं कसं, उगीच चिडेल. म्हणून मग तिने काय केलं, पूजनीय डोंगरे महाराज असं म्हणतात, कयाधुनी त्या दिवशी स्वयंपाक करणाऱ्या आचार्याला सुट्टी दिली, स्वतः राक्षसाला आवडतील असे पदार्थ जे आहेत ते सात्विक पदार्थ नाही, त्याला आवडतील असे पदार्थ पण कयाधुनी चांगल्या मनाने जे आहे सात्विक मनाने तयार केले आणि जेवायला बसल्यावर त्याला असं विचारलं, तुम्ही परत कशाला आले, कुठला अपशकून झाला? तेव्हा त्याने सांगितलं, अगं काय सांगू, पर्वतावर एका झाडावर एक पोपट नारायण नारायण हे माझ्या शत्रूचं नाव घेत होतं. आणि तिला एवढा प्रचंड असा आनंद झाला की चला या निमित्ताने माझ्या नवऱ्याने नारायण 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 हे नाम तरी घेतलं. ती म्हणाली, काय म्हणालात, मला ऐकू नाही आलं. अगं एक पोपट तिथे नारायण म्हणत होता. छे छे छे, पोपट कसा नाव घेईल? अगं खरंच पोपट म्हणत होता. काय म्हणत होता? नारायण नारायण असं म्हणत होता. आणि मग तिने अनेक युक्ती केली आणि जेवताना त्याच्याकडून 108 वेळा जे आहे ते नारायण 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 या नामाची जे आहे तो नामोच्चार करून घेतला. पूजनीय डोंगरे महाराज असं म्हणतात की काही काळापुरतं तरी त्याचं जे आहे ते चित्त नारायण या नामाने शुद्ध झालं आणि मग या राक्षसाच्या पोटी भगवत भक्त प्रल्हाद हा जन्माला आला. म्हणून भोजन समयी नाम घ्या असं आपल्याला म्हटलंय. घरातून बाहेर पडताना उंबरठा असतो, आता तर आताशा तर नसतो उंबरठा, पण पूर्वी उंबरठा असायचा. तर उंबरठा एक वडील माणूस आहे, ते उंबरठा हे वडील माणूस सांगतं की जाताना नारायणाचं नाम घेऊन बाहेर पड, म्हणजे तुझी सगळी कामं जी आहे ती तू भगवत भक्तीला अर्पण होतील अशीच तुझ्याकडे होतील आणि तू परत येशील असं म्हटलेलं आहे. प्रदोष काळी जे ते नाम घ्यावं.
एकदा ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याकडे एक भक्त आला आणि म्हणाला की महाराज, द्रौपदीचं वस्त्रहरण झालंच नाही, मी संशोधन केलंय. तेव्हा महाराज म्हणाले, अरे हा दुःशासन रूपी काळ रोज आपलं शरीररूपी वस्त्र हरण करतोय, म्हणून तरी त्या नारायणाला हाका मारा. प्रदोष काळी जे आहे ती प्रदोष काळचा संध्याप्रकाश आपल्याला सांगत असतो की आजचा दिवस गेला बरं, तू काय सत्कर्म केलंस, नारायण नामाचा उच्चार केलास की नाहीस. आणि असं नेहमी नाम घेत असताना जेव्हा रात्री झोपताना पण नाम केलं की बाह्य उपाधींचं आपल्याला विस्मरण होतं आणि चित्त जे आहे ते नामात घेतं. सदैव नामस्मरणी केल्यानंतर अंतःकाळी नाम येतं, कारण अंतःकाळी जसं मन असेल तसा पुढचा जन्म जो आहे तो येत असतो. म्हणून नेहमी नामाची सवय असेल तरच अंतःकाळी नाम येईल ना, नाहीतर कसं काय मग मुखामध्ये अंतःकाळी नाम येईल. आणि म्हणून माऊलींनी असं म्हटलंय, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले. असं झोपताना नाम घेतलं पाहिजे. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. अंतःकाळी नाम आलं की तो परमेश्वर घ्यायला येतो, सद्गुरू आपल्याला घ्यायला येतात आणि आपण त्याच्यामध्ये विलीन होऊन जातो. म्हणून माऊली म्हणतात हरीचे चिंतन सर्व काळ. वारकरी जे असतात, निष्ठावान वारकरीच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते. या तुळशीच्या माळेचं रहस्य आपल्याला पूजनीय आठवले शास्त्री यांनी सांगितलंय की हृदयपूर्वक घेतलेलं एक नाम जे असतं ते 100 नामासारखं असतं. आपण जेव्हा तुळशीपत्र ठेवणं नैवेद्यावर, दक्षिणेवर आपण तुळशीपत्र ठेवतो, तेव्हा माळ घालण्याचा उद्देश असा आहे की माझा जो हा देह आहे तो माझा नाही, तर तो भगवंताचा आहे. देह हे एक शेत आहे आणि त्याचे मालक भगवंत आहे. म्हणजे एखाद्या वेळेस आपण तुळशीची माळ, तुळशी दळ ओवून ती माळ आपण गळ्यात घालू शकत नाही, कारण तुळशी दळ जे आहे ते वाळून जाईल ना. म्हणून तुळशीची माळ गळ्यात घालून असं सांगायचं असतं की हा देह माझा नाही. मम म्हटलं की माझं होतं आणि इदम न मम म्हटलं, श्रीकृष्णार्पण मस्तू म्हटलं की ते त्याचं होतं. तर हा देह जो आहे तो त्याचा आहे आणि माझा देह हा भगवत कार्यासाठीच मी वापरेन. म्हणून सकाळी उठल्यावर वारकरी जे असतात ते माळेचं दर्शन करतात आणि म्हणतात देहावरचं हे तुळशीपत्र आहे, तुझ्या कार्यासाठी जे आहे ते माझं आयुष्य समर्पित आहे आणि तसं कार्य तू माझ्याकडून करून घे, ही तुला जी आहे ती प्रार्थना आहे. भगवंता एवढी प्रार्थना तू आमची ऐक. हरिपाठ जसा समजला तसा जो आहे त्याचं आपण चिंतन केलं. जशी जशी पुढे प्रगती होईल तसा तसा हरिपाठ आपल्याला त्याच्यातले अनेक अर्थ उमगतील, सांगतील, माऊलींची आपल्यावर कृपा होईल. तेव्हा माऊलींच्या चरणी हा हरिपाठ चिंतन आणि मनन अर्पण आणि त्यांना प्रार्थना की यापुढचाही जो अर्थ असेल तो आम्हाला कळू द्या, आम्हाला साधनेची एक एक पायरी जी आहे ती चढू द्या, त्यासाठी तुमचा हात आमच्या हातात असू द्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.